तालुक्यातील कानाकोपऱ्यातील आलेल्या सर्व शेतकरी, खरे शेतकरी पुत्र बांधवांनो, मी कोणत्या पक्षात आणि मी कोणत्या संघटनेत आहे याच्यापेक्षा मी शेतकरी आहे हा विचार सर्वात महत्वाचा आहे. पहिले मी शेतकऱ्याच्या घरात जन्म घेतला आणि शेतकऱ्यासाठी जर आम्ही पुढारपणामध्ये कमी पडत असू तर आमच्यावर धिक्कार असो. कारण की वेळ आलेली आहे तालुक्याला, प्रशासनाला, त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्याची. म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये 3 तालुके, मगाशी सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, 3 तालुके अतिवृष्टीग्रस्त म्हणून जाहीर होतात आणि फक्त आणि फक्त आपला शिरपूर तालुका अतिवृष्ट म्हणून जाहीर होत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आज आपल्या समोर आहे मित्रांनो. लोकप्रतिनिधी काय करतात, कोण काय करतं याच्यापेक्षा शेतकरी चेटत का नाही, शेतकरी उभा का राहत नाही, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. ते त्यांच्या मस्तीत आहेत, ते त्यांच्या मस्तीत आहेत. तालुक्यामध्ये सर्व उद्योगधंदे जोरात आणि आपल्या तालुक्यातला शेतकरी कोमात. ही बघायची वाट आपल्याला आली. आता तर कधी जाणार? शेतकऱ्यांचे प्रकल्प बंद पडतात, आपण झोपा काढतो. पण आता कोणी म्हणतील बुटचाटे रिकाम चोर चावड्यावर बसून म्हणतील की काही नाही रे, मोर्चा 200 होतात, मोर्चा 400 होतात. अरे 200 नाही 400 नाही, आता एक एक जण जो येईल ना त्याला मागे 500-500 की ताकद आहे. इतकी ताकद आम्हाला. सर्वप्रथम आम्ही जाहीर केलेलं आहे, हा मोर्चा कोणत्याही कोणाच्या विरोधात नाहीये. हा मोर्चा आमच्या प्रशासनाच्या दिरंगाई विरोधात आहे, प्रशासनाच्या कुचकामी कारभाराच्या विरोधात आहे. कारण की या अधिकाऱ्यांवर वचक नावाची गोष्ट राहिलेली नाही मित्रांनो. बिबट्या फिरतो, वन अधिकारी मस्त आहे की आणि डॅम धरणावर, कुठं कोणत्या धरणावर पार्ट्या मारत फिरतात. करतो काय आपण? विचार करायची वेळ आली मित्रांनो. मी या निवेदनाच्या माध्यमातून या तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, कोणी येऊ नको येऊ, पण जर आमच्या अतिवृष्ट तालुका जर जाहीर करण्याला तुम्ही दिरंगाई केली तर आम्ही तलाठी, सर्कल, तहसीलदार, प्रांत कोणालाही तालुक्यात फिरकू देणार नाही, कोणालाही फिरू देणार नाही. म्हणजे शिरपूर तालुका चंद्रावर आहे, शिरपूर तालुका काही पृथ्वीच्या महाराष्ट्राच्या बाहेर आहे. अरे काय लावला हा प्रकार, कोणता प्रकार आहे हा? आमच्या तालुक्यातला शेतकरी म्हणजे आता यांच्याजवळ सडलेली बोंड, सडलेले मक्कीचे दाणे, बुट्टे आणून ठेवावे लागतील का? यांच्या तोंडावर फेकावे लागतील का? हा विचार करावा लागणार मित्रांनो. युरिया भेटत नाही तालुक्यात, युरियासाठी आम्ही आंदोलन करतो. लगेच 2-4 गावा उठतात, कोणी उठतं आणि निवेदन देतं, कोण काय करतं तालुक्यात, युरिया युरिया. अरे तिथे जाऊन बघ ना, दुकानावर जाऊन तर बघ, कोण कुठे युरिया विकतं, कोण कुठे 2 नंबरमध्ये ब्लॅकमध्ये विकतं. कोणीही शब्द प्रश्न विचारायला जात नाही. 2 शेतकरी बिचारे आपला जीव देऊन गेले. आज 2 शेतकरी, जर तालुक्यातला शेतकरी चेटला नाही, जर त्याने एल्गार केला नाही, तर येणाऱ्या कालखंडामध्ये आज तर वरिष्ठ लोक गेले, पण येणाऱ्या काळामध्ये जी तरुण पोरं बिचारी केळी लावतात, पपई लावतात, ऊस लावतात, मका लावतात, त्यांना देखील फाशी घेण्याची वेळ लवकरच येईल, तो दिवस दूर नाही मित्रांनो. म्हणून हे कुठलंही राजकारण नाही.
आम्हाला तालुक्यातला कोणत्याही सत्ताधारी असो, कुठलाही विरोधी पक्ष असो, आम्हाला त्याच्याशी मुळीच देणं घेणं नाही. आम्हाला फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारा जो कोणी असेल, मी शिरपूर फर्स्ट कौतुक करतो की ही पोरं बिचारी काय 8-10 पोरं उठतात, विचारांची ज्योत पेटवतात, कोणत्याही कोणाच्या विरोधात नसताना फक्त माझा शेतकरी, माझा बळीराजा कसा सुखी राहील, त्याला कसं शासनाकडून मदत मिळेल. अरे कोल्हापूरचा शेतकरी आम्हाला फोन करून सांगतोय माझ्या खात्यात इतके पडलंय, सोलापूरचा शेतकरी आम्हाला फोन करून सांगतोय माझ्या खात्यात इतके पडले, आणि शिरपूरचा शेतकरी सांगतोय माझ्या खात्यात खंडा झिरो आहे झिरो. मित्रांनो,
आपल्या हक्काकरता आपल्याला मोर्चा काढावा लागतोय.
म्हणजे महाराष्ट्रातला इतर शेतकरी, जळगाव जिल्ह्याचे प्रत्येक तालुका, जळगाव जिल्हा आपला 4-2 पट मोठा आहे, जळगाव जिल्ह्यातला प्रत्येक तालुका अतिवृष्टीग्रस्त म्हणून जाहीर केला गेला आणि आपला शिरपूरच फक्त त्याच्यामध्ये मागे राहिला. याला कारण पण तुम्हीच आहात, कारण की तुम्ही आतापर्यंत अनेक योद्ध्यांनी, अनेक बिचाऱ्या शेतकरी नेत्यांनी आंदोलन पुकारली, पेपरामध्ये छापलं. आपला खानदेशच्या वृत्तपत्राला देखील मी अभिनंदन करेन की आपला खानदेश असेल, महेंद्र मोहनचा पत्र पेपर असेल, अनेक ईश्वर मोहनचा पेपर आहे, भिका मोहनचा पेपर आहे, संजय पाटीलांचा पेपर आहे, हे वेळोवेळी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतात. पण मित्रांनो, आम्हाला काही वेळेस अनुभव वाईट येतो, आम्ही तुमच्यासाठी येऊन उभं राहतो, पण आमच्याबरोबर बाकीचे लोक यायला का येत नाही? आम्ही कोणाच्या विरोधात करतोय, कोणासाठी करतोय? आम्ही तुमच्यासाठी करतोय. काही आम्हाला गरज आहे का? मुळीच नाही. पण आमचा शेतकरी उद्या कुठे गावात जाऊ तर त्याने आम्हाला जाऊन पाणी तरी दिलं पाहिजे, एवढी लायकी, एवढी इज्जत तर पाहिजे ना आमची. म्हणून आम्ही तुमच्यासाठी एवढे आंदोलन करतोय. आज म्हणतील अरे हे आले ते आले, अरे कोणी नाही, या तालुक्याचा या जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. हा ज्या दिवशी चेटेल ना त्या दिवशी तुमच्या सगळ्या वस्त्या उस्त्या जाळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. पण आता आज आम्ही सांगितलं, हंसरांनी सांगितलं की आजचा मोर्चा फक्त हा एक मोर्चा नाही, याच्यानंतर साखळी उपोषणाची, याच्यानंतर अनेक मोर्चे, अधिकाऱ्यांना फिरून येण्यापर्यंत आम्ही लोकशाही मार्गाने अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहोत. कुठलाही अतिरेक होणार नाही. फिरू येणार म्हणजे काय, आम्ही त्यांना प्रत्येक ठिकाणी घेराव घालू आणि त्यांना सनदशीर मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने त्यांना प्रश्नांची सरबत्ती करू आणि त्यांना जाब विचार की आमच्या शेतकरी काय याच्यापासून मागे राहिला. आपला ज्या आम्हाला 15 दिवसात 20 दिवसात शिरपूर तालुक्याच्या यादीमध्ये नाही आला तर इथं पुन्हा एकदा शिंगाडा मोर्चाचं आयोजन करण्यात येईल.
15 दिवस अल्टिमेट द्या फक्त 15 दिवस. अल्टिमेट द्या. डायरेक्ट शिंगाडा मोर्चा. डायरेक्ट शिंगाडा मोर्चा.
साखळी उपोषण तुम्ही येणार सगळ्यांना घेऊन, नक्की येणार, आणि तुमच्या सोबत 200-200 500-500 शेतकरी तुम्हाला आणायला लागतील, आणणार सगळ्यांनी हात वर करा, आणणार.
दोघं राष्ट्रीय महामार्ग अडवू आम्ही.
याच्यानंतर दोघीही राष्ट्रीय महामार्ग जिथं जिथं बटाणे आर्थे तुमच्या गावाला राष्ट्रीय महामार्ग आहे, तिकडचे काही युवक गद्दार, ताजपुरी, सावळदे, आमोदे, सर्व सर्व सांगवी तिथल्या शेतकऱ्यांनी कुठे एका ठिकाणी जमा व्हायचं आणि गनिमी कावाने जायचं. पोलिसांना त्यांच्या समोर सांगतो, गनिमी कावाने आपण प्रत्येक ठिकाणी गाडी रोको आंदोलन करू. पण कुठलंही आंदोलन करताना कुठल्याही शासकीय संपत्तीचं किंवा एखाद्या बिचाऱ्या व्यापाऱ्याचं कोणत्याही गाडीचं नुकसान होता कामा नये, ही दखल आपल्याला घ्यावी लागेल मित्रांनो. कारण की आपण जगाचा पोशिंदा आहोत, आपण प्रत्येकाची काळजी घेणारी आपली जात आहे, कोणाच्या टाळूवरचं लोणी खाणारी आपली जात नाही मित्रांनो. म्हणून तुम्हाला पोटतिडकीने सांगतोय की येणाऱ्या 15 दिवसात तुम्ही जर अशी साथ दिली तर निश्चितच आपला तालुका अतिवृष्टीग्रस्त म्हणून जाहीर झाल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही, राहणार नाही.